बातमी आहे मुंबई विद्यापीठासंदर्भातली. एकतीस जुलैपर्यंत निकाल लावण्याचं आव्हान खांद्यावर घेतलेल्या मुंबई विद्यापीठाकडून विद्यार्थ्यांचं नुकसान सुरूच आहे, कारण आणखी चार दिवस महाविद्यालय बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. उत्तरपत्रिका तपासण्यासाठी प्राध्यापक व्यस्त राहणार असल्यामुळे एकतीस जुलैपर्यंत कॉलेजेस बंद ठेवण्याचा निर्णय मुंबई विद्यापीठानं घेतलाय. आणि या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी वेदांत नेब आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. वेदांत, एकीकडे विद्यार्थ्यांच्या पेपर तपासण्याचं आव्हान हे शिक्षकांसमोर आहे, मात्र दुसरीकडे विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. चार दिवस महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे.
अगदी बरोबर दीपक, आजपासून अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस जुलै या दरम्यान जे आहे ते आर्ट्स, कॉमर्स आणि लॉ ह्या विद्यार्थ्यां विद्यार्थी जे आहेत त्यांना अध्ययन सुट्टी असणार आहे. आणि हे जे प्राध्यापक आहेत ते आता पूर्ण वेळ जे आहे ते पेपर तपासणी करणार आहेत, कारण कॉमर्सचे जवळपास अडीच लाख पेपर जे आहेत ते अजूनही तपासण्याचे बाकी आहेत. कालचा जर आपण आकडा पाहिला तर जवळपास एक लाख चार हजार एकशे अठ्ठावीस उत्तरपत्रिका ज्या आहेत त्या पूर्ण तपासल्या गेलेल्या आहेत. त्यासोबत त्यामध्येच शेहेचाळीस हजार जे आहेत ते मॉडरेशनच्या उत्तरपत्रिका तपासल्या गेलेल्या आहेत. आता जर आपण पाहिलं तर जवळपास साडेसतरा लाख उत्तरपत्रिका चेक करण्याचं आव्हान होतं. त्यातल्या तेरा लाख उत्तरपत्रिका ज्या आहेत त्या तपासल्या गेल्या आहेत. त्यासोबतच नागपूर विद्यापीठाकडे सुद्धा काही उत्तरपत्रिका दिलेल्या आहेत. त्यामुळे आता राहिलेत उरले तीन चार दिवस आणि आता उत्तरपत्रिका जवळपास चार लाख उत्तरपत्रिका तपासायच्या आहेत आणि त्यासोबतच मॉडरेशनचं सुद्धा काम करायचं आहे. काल जसं विद्यापीठाने सांगितलं की आज जवळपास विज्ञान आणि तंत्रज्ञान ह्या शाखेच्या सर्व अभ्यासक्रमाच्या जवळपास सर्व अभ्यासक्रमांचे जे आहेत ते निकाल लागतील. त्यासोबतच आता लॉ, कॉमर्स आणि आर्ट्सच्या ज्या उत्तरपत्रिका आहेत त्या तपासण्याचं काम पूर्ण वेळ सुरू असणार आहे. त्यामुळे एकतर चार लाख उत्तरपत्रिका, त्यात मॉडरेशन आणि त्यात एकतीस जुलै म्हणजे अजून चार दिवस. आता ह्या सगळ्यांमध्ये हे सगळं होणार का आणि सर्व अभ्यासक्रमांचे निकाल एकतीस जुलैपर्यंत लागणार का, हा अजून प्रश्न निर्माण झालेला आहे. दीपक.
निश्चितच, त्यामुळे आता मुंबई विद्यापीठापुढे ही जी परीक्षा उभी येऊन ठाकली त्यातून मुंबई विद्यापीठ कशी बाहेर पडते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. वेदांत, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.